स्वतःच्या पोराचं असलं की प्रेम आणि दुसऱ्याच्या पोराचं असलं की लपड.
मामी, मला आता फोन आलता, ते तुमचे भाऊ तुमचे वडील मला कदरलेत का काय हो?
नाही नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला नाही कदरले?
तेच म्हणलं मी, इतका भारी मला कशाला कोण कदरेन हो?
नाही नाही नाही, ते कदरले नाही तर ते तुम्हाला कुत्र्यासारखं हाणायला यायला लागली.
अय, I love you.
ए बाबा, माझं लग्न झालंय.
तरी पण तू मला आवडत्यास.
मी का आवडते तुला?
कारण ह्या गल्लीत तू कुणालाच आवडत नाहीस म्हणून मला आवडत्यास.
मामी, माझे सारे मित्र त्यांच्या बायकाला घेऊन कुठं कुठं फिरायला चालले ते, कुठं लोणावळा, कुठं खंडाळा, कुठं कोल्हापूर, कुठं गोवा. तुम्हाला वाटत नाही का तुमच्या जावाईने तुमच्या पोरीने फिरायला जावं म्हणून?
ते तुमचे मित्र पैसा कमवतात, काहीतरी काम धंदा करतात. तुम्ही कशाला त्यांची बराबरी करायला लागलात? तुम्ही हिंडाता तिकडे कुत्रे मारीत आणि त्यांची बराबरी करायला चाललात.
मम्मा, ह्यांनी मला मारले.
जावाई, का म्हणून तुम्ही तसं करायला लागलात? आमची हिऱ्यासारखी करोड रुपयाची पोरगी आम्ही तुम्हाला दिली.
ते राहून द्या आता, करोड रुपयाची दिली का कशी दिली हे सांगा, वापस किती रुपयात घेतात?
माय, कमाल झाली ह्या.
ज्यांना आम्ही आवडतो त्यांचं मनपूर्वक आभार आणि ज्यांना आम्ही नाही आवडत त्यांनी पण आम्हाला लाईक करा. काय कमी आहे आमच्यात? हा.
या ना जावाई, बसा इकडं.
मामी, मला एक सांगा, तुमच्या मुलीबरोबर मी लग्न केलं तर तवा आणि आता नेमकं तुमच्या मनात काय चाललंय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय माझ्याबद्दल?
राहू द्या जावाई, आता ते मी नाही सांगत.
सांगा सांगा, काय मला बी कळलं पाहिजे ना, सांगा.
बरं, तुम्ही लईच म्हणायला लागलात तर बरं सांगते. पहिले 2-3 महिने चांगलं वाटलं.
आणि मग आता?
आता वाटतंय कशाला दिली ह्या भिकार चोटाला, रोज उठलं की हितच दिवस उगवायला.
मामी, मला 100 रुपये द्यावं, मला हाटलात नाश्ता करू वाटला.
माझ्याकड 500ची नोट आहे, चिल्लरच नाही, नाही तर तुम्हाला दिले असते 100 रुपये.
हे काय माझ्याकडे आहेत ना, धरा 400 आणि द्या 500.
माय, काय हलकटपणा आहे गे, इतका हलकटपणा नसून आहे मा.
स्वामी सांगतात, माणसाची परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण त्यांचे विचार मात्र नेहमी श्रीमंत असावेत. श्री स्वामी समर्थ.
तुझ्या नादा लागली, पार वाटोळं झालंय माझं.
होय की, आणि मी कलेक्टर झाला. बाई, तुझ्या पायात मला गावात तोंड दाखवायला जागा राहिली नाही, बघील तिकडे उदारी झाली.
ओ, मला माहेरला सोडून या की 4 दिवस.
अगं परवा तर गेलतीस की, सारखं का जातेस तिकडे?
मला तिकडे जीव लावणारी माणसं आहेत बघा.
मग इथं काय तुला आग लावणारी माणसं आहेत वी?
अहो ऐका की.
बोल की.
माझ्या बहिणीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणा.
का बर?
माझी बहीण प्रेग्नेंट झाल्या.
अगं पण तिचं तर लग्न झालं नाही की.
अहो तिनं बेंगलोरला नव्हती काय डॉक्टर की शिकायला, तिथंच प्रेग्नेंट झाल्या.
बेंगलोरला होती, डॉक्टर की शिकला ती, प्रेग्नेंट झाली. अगं ईडी परमनंट झाल्या मन.
हा तेच तेच, फोन करून लगेच म्हणा तिला कॉंग्रॅच्युलेशन.
नुसता येड्याचा बाजार आहे.
देव देवावर काय ठेवलं?
देवा घेतले. चपला.
अरे देव कसा पावन?
काय?
देवावर कुठं चपला ठेवतात का? चपला पायात घाल.
नको नको, दुसऱ्या घातल्यात पायात.
नव्या घातल्या होय?
हा.
बरं बरं बरं, मग देवाला जायची तयारी झाली?
तयारी झाली.
चालायचं देवाला?
चला.
चला.
मामी, माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलंय, मला 100 रुपये दे.
तुमच्याकड पेट्रोल भरायची अवकात नाही, मग तुम्ही गाडी घेता कशाला?
अवकात तर माझी लग्न करण्याची नव्हती, तुम्ही पोरगी दिली कशाला मला?
कायच करा बाबा ह्या जावायाला.
अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली. सगळ्यांचे नवरे त्यांच्या बायकांना बाबू, पिल्लू, सोना म्हणून बोलवतात आणि माझा नवरा.
अगं सुने, ते माझं बनेल कुठं आहे?
हाय तिथंच आली. अहो आपल्या घरात भूत आहे.
ए गब्बा सीडी, असलं भूतबीत काही नसतंय.
अहो आपली ती कामवाली बाई सांगत होती आपल्या घरात भूत आहे म्हणून.
सुनी, सामान पॅक कर लवकर, आपल्या घरात कामवाली बाईच नाही.
अगं लग्नाच्या आधी एका ताटात खात होतो आम्ही, तुझं लगीन झाल्यापासून माणसात माणूस ठेवलं नाही तो. माझ्या लग्नाआधी तुमच्या घरात काय ताट नव्हती का खायला? बरंच की माझ्या संसारावर टपून बसला होता, वेगळं वेगळी भांडी भेटली म्हणून खायला.
हा ओके ओके, एक मिनिट. हा. अहो सासू यायला लागली, तुम्हाला काही मागवायचंय का?
हा मग मागवायचे ना, मागव मटन, चिकन, अंडे, झिंगे, बोंबील 2-4 किलो सफरचंद, केळ, त्याच्यानंतर आपला गोड तेलचा डबा मोठा हेवळा मोठा पटकून या बरं म्हणा घेऊन.
हा सासूबाई ऐकलं का तुमच्या मुलाची फरमाईश? या मग तेवढं घेऊन येताना. हो ठेवू का?
माझ्या आहे का तुझ्या यायला लागली?
तुमच्याच मातोश्री यायला लागल्या ताई.
अहो आपण बाहेर जाऊया का?
जरा जोरात तर बोल की, ऐकू तर येऊ दे.
नवरीचे 9 दिवस आहे म्हणून गप आहे, 10वा दिवस येऊ द्या मग बघा माझा आवाज.
ओ तुम्हाला एक विचारू का?
विचार की.
तुम्ही मनापासून सांगा बरं, तुम्हाला सगळ्यात जास्त आनंद कधी होते?
तू माहेरी गेल्यावर.
देवाला म्हणावं काय संकट द्यायची ते दे, काय अपयश पदरात टाकायचं ते टाक, काय लोकांना नावं ठेवायची ते ठेवू दे, अरे किती लोकांना पाय ओढायचं ते ओढू दे, फक्त तू माझ्या मस्तकावर हात ठेव, हे सगळं जग जिंकायची ताकद मी.
स्वामी सांगतात, माणसाची परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण त्यांचे विचार मात्र नेहमी श्रीमंत असावेत. श्री स्वामी समर्थ.
अहो.
बोल की.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या नामध्येच द्यायचं.
हा, विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा, नाही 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 नाही, हा हा हा, नाही नाही. हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू. मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहितच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.
नमस्कार.
असू दे.
मी खबरदारची संपादिका गौरी शृंगारपुरे.
तूच काय गती बाजार बसवी?
नाही, बाजार बसवी नाही, शृंगारपुरे.
ए फोकणे.
यांना वयामुळे कमी ऐकू येतं का? मी एक नाव घेते या दुसरंच नाव घेतात.
ए टावळे.
आई आई ग, कसं होतं ना म्हातारपणी.
मामी, मला काय वाटत आहे?
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही काय बोलूच नका आणि तुम्ही सांगूच नका काही. तुम्ही पहिले उठा घेतली.
सोनूचे पप्पा.
काय ग?
अहो, शेजारणीचा नवरा रोज कामाला जाताना तिची पप्पी घेऊन जातो, तुम्ही का बरं नाही घेतो?
मी कशी घेऊ शकतो ग तिची पप्पी? तिच्या नवऱ्याला कळलं ना तर लय हाणन मला. एक तर त्याचं मग पहिलंच जमत नाही आणि त्याच्यात तू पप्पी घ्यायचं सांगू राहिली.
मला माझ्या नवऱ्यावर एवढा विश्वास आहे, जर का अख्खं गाव माझ्या विरोधात असलं का नाही, माझा नवरा पण त्याच बाजूला असणार. नाहीतर काय.
मामी, समजा तुमच्याकडे 20 कोंबड्या आहेत, त्यातले तुम्ही मला 10 दिल्या तर तुमच्याकडे किती राहिल्या सांगा बरं?
20 राहिले आणि त्यात काय विचारायचंय?
कस काय 20?
10 कोंबड्या काय, मी तुम्हाला एक कोंबडी सुद्धा देणार नाही. कोंबडी तर लांबच राहिली, कोंबडीचा अंड सुद्धा देणार नाही. एवढा असतो काय हलकटपणा, निघा हितलं.
हॅलो, वायफाय कसं चालू करायचं हो?
सेटिंग मध्ये जा.
हा, गेली.
आता वर बघ, काय दिसतंय?
पंखा.
त्याला लटक आणि जीव दे.
जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात ना, त्यांच्या आयुष्यामध्ये चांगली माणसं कधीच टिकत नाहीत. बरोबर आहे ना?
अगं काय कुठले कलेक्टर आलेत का काय? त्या तिथे पोत आहे ते पाय पुसायचं, टाक तिथं बसायला. मी स्वयंपाक करायला लागले.